काँग्रेस पक्षाचे माहूर तालुका अध्यक्ष आनंद गंगाधरराव पाटील तुपदाळे व माहूर नगर पंचायतच्या माजी उपनगराध्यक्षा सौ अश्विनी आनंद पाटील तुपदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली माहूर शहरातील पंतप्रधान घरकुल योजनेतील थकीत असलेल्या हप्त्याच्या रकमेसंदर्भात जाब विचारण्यासाठी माहूर नगर पंचायतचे सहाय्यक मुख्याधिकारी संदीप गजलवाड व नगर अभियंता विशाल ढोरे यांच्याशी शहरातील शेकडो घरकुल लाभार्थ्यांच्या उपस्थितीत उर्वरित रक्कम कधी मिळणार याबाबत विचारणा करण्यात आली. यावेळी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सचिन बेहरे, युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष सलमान काझी, काँग्रेस नेते तथा पत्रकार अंबादास मुकटे, पत्रकार गोपाळ चव्हाण, पत्रकार शंकर भालेराव, काँग्रेस नेते शेख सादिक, काँग्रेस नेते शरीफ शेख, मनोज जाधव, सय्यद मन्नान, सुदाम पवार यांच्यासह शहरातील लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माहूर नगरपंचायततर्फे माहूर शहरातील घरकुल लाभार्थ्यांचे जे उर्वरित जे रक्कम आहे त्या संदर्भात आज आम्ही माहूर नगरपंचायतला मुख्य अधिकारी आणि जे अभियंता आहेत विशाल ढोरे सर यांच्याशी आज आम्ही चर्चा केली. कारण की आमचे उपोषणं झाले, आंदोलनं झाले, मुंबई, दिल्ली, नांदेड सगळीकडे आम्ही फिरून आलो. आणि आम्ही जेव्हा नांदेडला उपोषणाला बसलो होतो त्यावेळी त्यांना आम्हाला फोन करून सांगितलं, त्याची कॉल रेकॉर्डिंगसुद्धा माझ्याकडे उपलब्ध आहे. आणि काल परवा मी दिल्लीलासुद्धा बेघरसाठी गेलो, तिथंसुद्धा त्यांनी फोन लावला की बाबा तुम्ही पुढे कोणती कारवाई करू नका, तुमची सगळ्या मागण्या आम्ही करू आणि लवकरात लवकर तुमच्या खात्यात पैसे टाकू. त्या संदर्भात आम्ही आज माहूर शहरातले सर्व लाभार्थी घेऊन आज त्यांना याच्या विनंती करण्यासाठी आलो की लाभार्थ्यांचे जे पूर्ण पैसे झाले म्हणजे घरकुल बांधणं झालेलं आहे आणि त्या लाभार्थ्यांच्या खात्यात जे म्हाडाचे जे 250 लोकांचे जे घरकुल आहेत ते 250 न घेता जे आधी 100 फॉर्म भरलेले आहेत त्या 100 बेघरवाल्यांचे सुद्धा तात्काळ त्यांची मंजुरी करून त्यांचं जे फ्लॅट सिस्टीम आणि शासनाकडं त्याची मागणी करावी यासाठी आम्ही आज माहूर नगरपंचायत इथे सर्व लाभार्थीसह उपस्थित आहोत. आणि त्या संदर्भातच आम्ही आज इथं संबंधित अधिकारी यांच्याशी एक छोटेखानी मीटिंग घेतली आज बैठक. जे त्याला म्हाडा ऑफिसमधून त्यांना सांगण्यात आलं की ज्यांचे बी बांधकाम झालेले आहेत त्यांनी बांधकाम त्यांचे फोटो तात्काळ काढा आणि म्हाडा ऑफिसला पाठवा, जेणेकरून की त्याच्या खात्यामध्ये तात्काळ आम्हाला पैसे टाकता येईल. आता माहूर शहरामध्ये जुने नवीन असे पूर्ण 1500 घरकुल आहेत जवळपास. तर त्या 1500 घरकुलचे जिओ टॅगद्वारे त्यांनी फोटो काढणं चालू आहे. जवळपास 1200-1300 लोकांचे झालेले आहेत. 100-150 लोकांचे फोटो काढण्याचे त्याचं काम चालू आहे. ते त्या काम म्हणजे ते 150 लोकांचे जे उर्वरित आहेत त्यांचे जिओ टॅगने फोटो काढल्यानंतर त्या सगळ्याचे पैसे एकदाच त्यांच्या खात्यामध्ये टाकणार असं त्यांनी आम्हाला आज आश्वासन दिलेलं आहे.
थोडं बहुत काम असेल ते पूर्ण करा.